नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी पेपरला आलेल्या बातमी पाहणार आहोत. तर बघा, इथं हेडलाईन आहे, कालच्या पेपरला आलेली न्यूज आहे, जास्त पट तेथेच शिक्षक कट. बघा खाली आहे, मनपा शाळा समितीचा कारभार, विद्यार्थ्यांच्या सह शिक्षकांचे देखील नुकसान होत आहे. तर बघा, कोल्हापूरमधील न्यूज आहे. एकीकडे गुणवत्तेच्या बाबतीत महापालिकेच्या शाळा कात टाकत असताना दुसरीकडे महापालिका शिक्षण समिती मात्र या शाळांच्या गुणवत्तेसाठी अडथळा ठरत असल्याचे चित्र आहे. ज्या शाळांमध्ये जास्त विद्यार्थी संख्या आहे अशा काही शाळांमध्ये अपुरे शिक्षक, तर जिथे पट कमी आहे तेथे जास्त शिक्षक असा असमतोल शिक्षण समितीने करून ठेवल्याने विद्यार्थ्यांसह शिक्षकांचे नुकसान होऊ लागले. म्हणजेच पहा की ज्या शाळांच्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, उदाहरणार्थ श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्या मंदिर ही जी आहे महापालिकेची शाळा, इथं विद्यार्थ्यांची संख्या भरपूर आहे. शाळा म्हणजे खूप चांगली आहे, विद्यार्थी संख्या भरपूर आहे, पण तिथं मग अशा अशा ठिकाणी ज्या ठिकाणी शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या जास्त असते तिथे काय होते की अपुरे शिक्षकांची संख्या ही अपुरी राहते. आणि त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी शाळेमध्ये 10पेक्षा पटसंख्या कमी आहे विद्यार्थ्यांची आणि त्या ठिकाणी काय झालेलं आहे की शिक्षक जास्त झालेत. मग काय होणार आहे की समायोजन म्हणजे काय की तिथले शिक्षकांना काय करणार आहे की समायोजन करणार आहे. मग समायोजन केल्यानंतर ज्या जागा शिल्लक राहतात त्या जागा काय केल्या जातात, शिक्षक भरतीमार्फत काय झाले भरले जातात. तर पुढील बघा न्यूज, पुढे बघा माहिती. कोल्हापूर महापालिका प्राथमिक शिक्षण समितीच्या 58 शाळा आहेत. येथे 10,000हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात, तर जवळपास 400 शिक्षक कार्यरत आहेत. गेल्या काही वर्षापासून विविध शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून या शाळांची गुणवत्ता वाढली आहे. मात्र मनपाच्या अनेक शाळांमध्ये विद्यार्थी संख्या जास्त व अपुरे शिक्षक असे चित्र आहे. त्यामुळे एका शिक्षकावर 5-5 वर्गांना शिकवण्याची वेळ आली आहे. यामुळे शिक्षकांवर ताण तर येतोच, शिवाय विद्यार्थ्यांचेही शैक्षणिक नुकसान होऊ लागले आहे. दौलतनगर प्रतिभानगरातील एका शाळेत विद्यार्थी पटसंख्या 0 असतानाही शिक्षक कार्यरत आहेत. तर पहा काय झालेलं आहे, तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षण समिती <clears throat> च्या किती शाळा आहेत तर 58 शाळा आहेत आणि येथे किती 10,000 देखील पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची संख्या आहे. तर विद्यार्थी संख्या जास्त असून पण काय झालेलं की फक्त 400 शिक्षक कार्यरत आहे. मग काय झालेलं की विद्यार्थी संख्या जास्त आहे आणि शिक्षकांची शिकवण्याची संख्या कमी आहे. त्यामुळे एक एक शिक्षक काय करतात की 5-5 वर्ग सांभाळतात. मग त्यामुळे काय होते की शिक्षकावर देखील लोड येतोय आणि विद्यार्थ्यांना काय होते अपुरे शिक्षक मिळतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचं देखील नुकसान आणि शिक्षकांचं देखील नुकसान होत आहे. तर बघा, दौलतनगर प्रतिभानगरातील एका शाळेत विद्यार्थी संख्या 0 असून देखील तिथं शिक्षक आहेत. महाराष्ट्र विद्यालयात पहिली ते सातवी, महाराष्ट्र विद्यालय जे आहे तिथं पहिली ते सातवीसाठी अवघे 2च शिक्षक आहेत. मनपाच्या अनेक शाळांमध्ये अशीच स्थिती असल्याने पालकांमधून देखील संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. तर बघा, पुन्हा शिक्षक आलेच नाहीत. संभाजीनगरातील संभाजी विद्यालयात पहिली ते सातवीपर्यंतच्या वर्गाला शिकवण्यासाठी एकच शिक्षक कार्यरत होता. याबाबत तक्रार आल्यानंतर उपायुक्त साधना पाटील यांनी या शाळेत 2 शिक्षक देण्याचे आदेश दिले. मात्र यातील एकाने थेट रजा टाकल्याने पुन्हा प्रश्न ऐरणीवरच आला. बघा की तिथे शिक्षकच नाही शाळेमध्ये शिकवण्यासाठी. संभाजीनगर येथील शाळेमध्ये 2 शिक्षक तेथील घेण्यात आले, पण एकाने काय केलेले आहे, रजाच टाकल्यामुळे पुन्हा तिथे शिक्षकांची काय झालेलं आहे, तुटवडा जाणवत आहे. बघा, झिरो पटावरील शाळांमध्ये शिक्षकांना जिथे जास्त पट आहे अशा शाळांमध्ये रुजू होण्यास सांगितले आहे. त्यानुसार ही कार्यवाही केली जात आहे. साधना पाटील उपायुक्त. म्हणजे काय बघा की झिरो पटसंख्या, ज्या शाळेमध्ये पटसंख्या ही कमी आहे त्या शाळेतले शिक्षकांना, ज्या शाळेमधील पटसंख्या चांगला आहे तिथं त्यांना काय करणार आहे की रवानगी केली जाणार आहे. म्हणजेच की काय करणार आहे, अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन केलं जाणार आहे. आणि त्यामुळे काय होणार आहे की ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्याच नाही किंवा 10पेक्षा कमी शाळांमध्ये विद्यार्थी संख्या कमी आहे अशा ठिकाणी काय होणार आहे की त्या जागा राहणार आहेत आणि त्या जागेमध्ये काय होणार आहे की कंत्राटी भरती जी म्हटली गेली आहे त्यानुसार एक एक शिक्षकांना तिथं नेमणार आहे. मग विचार करा, भविष्यामध्ये शिक्षक भरती आधीच 10-10 वर्ष शिक्षक भरती होत नाही. प्रत्येक उमेदवारांचे टेट 1 झाल्यानंतर टेट 2ला 2017ला टेट फर्स्ट झालेली, टेट सेकंड 2022ला होते. 5-5 6-6 वर्षानंतर मुलांचे वय वाढत आहे, काही मुलांचे लग्नाचे वय होऊन गेलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये असं होत राहिलं तर खूप म्हणजे खूप दयनीय अवस्था आहे बघा शिक्षक भरतीची. तर ही न्यूज कालचे पेपरला ही न्यूज आली होती, 11 डिसेंबरला ही न्यूज आलेली आहे बघा इथं 11 डिसेंबरला ही न्यूज आलेली आहे. तर बघा पुढील आपण न्यूज पाहू. नवीन सेमी इंग्रजी शाळा सुरू कराव्यात. तर काय आहे, नवीन इंग्रजी सेमी शाळा सुरू कराव्यात. बघा शिक्षण समितीची उपायुक्तांकडे मागणी केलेली आहे कोल्हापूरमधील. बघा महापालिकेच्या सध्या काही शाळा या सेमी इंग्रजीच्या माध्यमांच्या आहेत, पण अनेक शाळांमधील पालक सेमी इंग्रजीचे वर्ग सुरू करावेत अशी मागणी करत आहेत. पालकांच्या मागणीप्रमाणे महापालिकेने सेमी इंग्रजींच्या शाळा सुरू कराव्यात. ज्या शाळांना सेमी इंग्रजी वर्गासाठी परवानगी मागितलेली आहे त्या सर्व शाळांना परवानगी द्यावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे उपायुक्त साधना पाटील यांच्याकडे केलेली आहे. तर पालकांची देखील मागणी आहे की सेमी इंग्रजीकडे कल वाढत आहे, कारण की आता कसं आता मराठी म्हणजे इंग्लिश मिडियमच्या शाळा जास्त संख्या वाढलेली आहे. मग त्यामुळे काय होते की झेडपी, मनपा, नपा अशा शाळेंमध्ये मुलांना घालायचं असेल तर तिथं काय होतं आहे की सेमीमध्ये जास्त प्रमाणात कल वाढलेला आहे पालकांचा, किंवा मुलांना इंग्रजी पण आलं पाहिजे आणि मराठी पण आले पाहिजे, यासाठी सेमी हा पर्याय जास्त निवडला जातो. तर पुढे पहा, सेमी इंग्रजी स्कूल सुरू झाल्यामुळे पटसंख्या वाढेल, तसेच पालकांना आपल्या पाल्याला इंग्लिशमधून शिक्षण देणे सोयीचे होणार आहे. गरजेप्रमाणे सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्यास परवानगी देऊ, तसेच CCTV व स्वच्छतेगृहासाठी नियोजनमधून निधीसाठी प्रयत्न सुरू आहेत असे उपायुक्त साधना पाटील यांनी सांगितले आहे. पगार वेळेवर वेळेवर देण्यात याव्या, शाळांची दुरुस्ती व रंगरंगोटी करण्यासाठी आवश्यक निधी द्यावा, अशीही मागणी केली. शिष्टमंडळात शिक्षक समितीचे राज्य प्रमुख सुधाकर सावंत, शहराध्यक्ष संजय पाटील, संजय कडगावे, सुभाष धादवड, वसंत आडके, फारुख डबीर, उत्तम कुंभार यांचा समावेश होता. तर बघा, <clears throat> प्रमुख मागण्या काय आहेत बघा. काही शाळांमध्ये शिक्षकांचे प्रमाण अत्यंत कमी आहे. अशा ठिकाणी शिक्षक द्या. पटसंख्या वाढीसाठी आणि गुणवत्ता वाढीसाठी विशेष लक्ष द्या. वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावा. रिक्त पदे त्वरित भरा. तर बघा, म्हणजे ज्या ठिकाणी <clears throat> काय झालेलं आहे की शिक्षकांची संख्या कमी आहे, मग तिथं विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. मग अशा ठिकाणी मागणी केलेली आहे की शिक्षकांची पदे देखील काय करायचे, त्वरित भरायचे आहेत. आणि काही शाळेसंबंधीच्या काही काम, म्हणजे शाळेच्या संबंधी ज्या मागण्या आहेत, मग त्या देखील केल्या पाहिजे आणि काय केलं पाहिजे की शिक्षकांचे भरती देखील करा, अशा प्रकारे मागणी केलेली आहे. पण पुढील न्यूज बघा. प्राथमिक शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा. म्हणजे ही एक गुड न्यूज आहे बघा शिक्षकांसाठी. शालार्थ प्रणालीप्रमाणे टॅब उपलब्ध करून देण्याचे आदेश, शिक्षकांत आनंद. बघा, शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याचे आदेश केलेले आहेत. शिक्षकांसाठी एक आनंदाची बातमी बघा. चंद्रपूरमधील नक्षलग्रस्त भागात जिल्ह्यात जिल्हा परिषद शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता दिला जातो. मात्र चंद्रपूर जिल्ह्यातील शिक्षकांना हा भत्ता देणे बंद करण्यात आले होते. म्हणजे बघा, नक्षलवादी भागातील जिल्हा परिषद शाळा, जो भाग नक्षलवादी आहे त्या भागातील शिक्षकांना काय अतिरिक्त घरभाडे दिला जातोय. मात्र चंद्रपूर जिल्ह्यातील शिक्षकांना हा भत्ता देणे बंद करण्यात आले होते. या संदर्भात महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला आहे. त्यानंतर अतिरिक्त भत्ता देण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याचे आदेश शिक्षक संचालक प्राथमिक शरद गोसावी यांनी पवन जोशी, बिझनेस ॲनालिस्ट, मुंबई यांना दिले आहे. म्हणजेच काय की अतिरिक्त भत्ता देण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून द्यावा. पुढे बघा, शिक्षकांना घरभाडे भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाचे कार्याध्यक्ष प्रकाश चुनारकर व चंद्रपूर जिल्हाध्यक्ष अमोल देठे यांनी दिली. मार्च 2023 पासून अतिरिक्त घरभाडे भत्ता टॅब कोणतेही कारण न देता राज्यस्तरावरून अचानकपणे बंद करण्यात आले. त्यामुळे शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता मिळणे बंद झाले आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाचे शासन तसेच प्रशासनाकडे पाठपुरावा सुरू केला. या संदर्भात राज्याध्यक्ष राजेश सुर्वे, कार्याध्यक्ष प्रकाश चुनारकर, जिल्हाध्यक्ष अमोल देठे यांच्या शिष्टमंडळाने अनेक वेळा निवेदन मागून मागणी लावून धरली. त्यानंतर चंद्रपूरचे CEO Vivek Johnsons यांनी आदिवासी प्रोत्साहन भत्ता व अतिरिक्त घरभाडे भाडे भत्ता टॅब संदर्भात अंतिम अहवाल शासनाकडे पाठविला. अहवालाच्या अनुषंगाने शिक्षण संचालकांनी कार्यवाही करून ऑनलाईन टॅब सुरू करण्याचे आदेश संविधान संबंधित आदेश दिले. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाने या प्रश्नासंदर्भात विशेष लक्ष घालून विषय निकालात काढल्याबद्दल परिषद पदाधिकारी राजेश सुर्वे, प्रकाश चुनारकर आणि विलास बोबडे, अमोल देठे, विलास खाडे, अजय बेंद्रे, संजय लांडे, विजयालक्ष्मी पुरेड्डीवार, सुशांत मुनगट्टीवार, योगिनी धिदोरे, किशोर मून, राजेंद्र पांडे, सतीश दुवारवार, दिनेश टिपले, दिलीप राठोड, गणेश प्रधान, नरेंद्र चौके, सतीश डांगरे, सुंदर धांडे, सुनील टोंगे, आनंदराव वेलादी, विजय नळे तसेच तालुका पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केली आहे. बघा, जिल्ह्यातील शिक्षकांना मार्च 2023पासून अतिरिक्त घरभाडे भत्ता देणे बंद करण्यात आले होते. या संदर्भात संघटनेच्या माध्यमातून वारंवार निवेदन पाठपुरावा करण्यात आला. यानंतर शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याचे आदेश देण्यात आल्याने आता शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर बघा, ह्या कालच्या पेपरला आलेल्या ह्या शिक्षक भरतीविषयी न्यूज होत्या. तर अशाच प्रकारच्या न्यूजसाठी चॅनलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.